नमस्कार, हाय सर्वांना. मस्त असं साड्यांचं कलेक्शन आज घेऊन आलेली आहे. किती कलर? दोन. हाय दादा, हाय हाय. सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आज घेऊन आलेली आहे. हाय दादा, हाय. हे बघा, खूप छान सॅटिन मध्ये कपडा आहे. खूप सुंदर असं गौराई गणपतीसाठी खूप सुंदर.
शोभा गायकवाड, शोभा गायकवाड, शोभा गायकवाड. मी पुण्याहून आहे. कात्रज Choice-e-Banaras असं माझ्या शॉपचं नाव आहे. मस्त बॉटल ग्रीन आहे, खूप सुंदर आहे. गौराईसाठी आहे. छान असं आहे, छान असं कलेक्शन आहे. त्याच्यामध्ये कलर भरपूर अवेलेबल मैत्रिणी. खूप सुंदर, खूप सुंदर, मस्त असं अवेलेबल असणार आहे. वाव असं कलेक्शन आहे, वाव. सुंदर असं कलेक्शन असणार आहे. कलर साडी तुम्हाला सांगते कशी आहे ती. मस्त सॅटिन मध्ये कपडा असणार आहे, एकदम सॉफ्ट आहे, अतिशय सॉफ्ट आहे. मस्त असं कलेक्शन आहे. डिझायनर जी काटापदराची साडी म्हणतात ना, त्याच्यामध्ये खूप असं ब्रॉड हे असतं ते पण नाही कधी कधी नाही का. खूप सुंदर हे आहे. ह्याचं जे बनारसी म्हणजे बनारसीमध्येच मोडता येईल, कारण पदर एकदम भरलेला आहे आणि बॉर्डर याची एकदम नाजूक अशी डिझाईन आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर असणार आहे. वाव अशी साडी आहे, वाव. मस्त कलेक्शन आहे मैत्रिणी, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. याच्यामध्ये कलर भरपूर अवेलेबल आहेत. हे बघा, असा डिझायनर पीस असणार आहे. चमक आहे साडीला, मस्त साडी असणार आहे, खूप सुंदर बॉर्डर आहे, खूप छान आहे. मस्त असं कलेक्शन असणार आहे. आणि ऑल ओव्हर साडीवरती ही बुट्टी जाणार आहे. कशीही नाही चापून चोपून बसणारी साडी आहे, कशी पण नेसा, खूप सुंदर साडी आहे आणि वॉशेबल आहे, खूप मस्त. प्राइस तर भैया भन्नाटच आहे, प्राइस तर भन्नाटच आहे. याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत. हा बॉटल ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे, खूप सुंदर कलर आहे, खूप सुंदर. वाव असा कलर आहे, वाव अशी साडी आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे. साडी मध्ये कलर हा बॉटल ग्रीन आहे, हा बॉटल ग्रीन आहे. मी तुम्हाला एक साडी म्हणजे बाकीचे कलर दाखवते. हा असणार आहे तो मोरपंखी कलर आहे, मोरपंखी. ही जी बॉर्डर दिसते ना, ह्या साइड मध्ये कलर जातो, थोडासा म्हणजे नाही का डार्क मध्ये जातो, डार्क मध्ये. मस्त कलर आहे, मस्त मोरपंखी कलर आहे.
मोरपंखी आहे साडीला, खूपच चमक आहे साडीला. खूप सॉफ्ट सॅटिनचा फॅब्रिक असणार आहे. वाव अशी साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. आणि ह्याचा फुल एकदम जरीदार, खूप अशी भरजरी साडी आहे. गौराई तर इतकी सुंदर दिसणार आहे या साडीमध्ये, खूप सुंदर अशी गौराई दिसणार आहे, भन्नाट अशी गौराई दिसणार आहे. तर जेवढे जेवढे लाईव्हला अवेलेबल आहेत तर त्यांनी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. Like share subscribe, like share subscribe, like करा. साडीसाठी लाईक हार्ट झाले पाहिजेत मैत्रिणी, साडीसाठी लाईक हार्ट झालेच पाहिजे. खूप सुंदर sari. Like share subscribe, like share subscribe. खूप सुंदर साडी आहे. वाव अशी कलर आहे त्याच्यामध्ये. बॉटल ग्रीन हा आता जो दाखवला तर मोरपंखी, आणि तिसरा असणार आहे कलर. वाव, एकदम असा मरून कलर आहे, मरून कलर, मरून कलर आहे. खूप सुंदर कलर. जी बॉर्डर आहे ना सेम तसाच साडीचा कलर असणार आहे. मरून, डार्क मरून कलर आहे, डार्क मरून. काय दिसेल गौराई याच्यामध्ये, खूप सुंदर दिसणार आहे. लवकर बुकिंग करायचं. 7276177250 वरती जायचं आणि बुकिंग करायचं. स्क्रीनशॉट घ्यायचा आणि डायरेक्ट बुकिंग करायचं आहे. प्राइस याची खूप सुंदर दिलेली आहे. प्राइस याची फक्त आणि फक्त 1340 रुपये, फक्त 1340, 1340, 1340. खूप सुंदर साडी आहे. मरून कलर आहे, मरून कलर, मस्त कलर आहे. एक साडी आहे ती ओपन करून दाखवते मी. तीन कलर मध्ये तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी अवेलेबल आहे, पाहिजे तेवढी क्वांटिटी अवेलेबल आहे. त्यामुळे पटकन बुकिंग करायची आहे, पटकन बुकिंग करा. खूप खूप छान साडी आहे, खूप छान, खूप छान साडी आहे. वाव साडी, वाव कलेक्शन आहे. आहे की नाही सुंदर अशी साडी असणार आहे. वाव अशी साडी असणार आहे. खूप सुंदर, अंगावरती तेवढी चापून चोपून बसणारी मस्त अशी साडी आहे. पटकन बुकिंग करायची आहे, पटकन बुकिंग करायची आहे. सॅटिन कपडा आहे, अतिशय सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. आणि हा आता पदर आहे, पदर बघून, पदरच खूप सुंदर आहे. याची बॅक साईड पूर्ण जरी विविंग आहे, पूर्ण जरीची विविंग असणार आहे. पदर बघा, पदर याचा भन्नाट फुल भरलेला पदर आहे. फुल बॉटल ग्रीन कलर आहे, फुल भरलेला पदर आहे, फुल असा भरलेला पदर असणार आहे. खूप सुंदर आहे बघा. ऑल ओव्हर साडी, ही साडीची बॉर्डर आहे. किती नाजूक आहे बघा ना, एकदम म्हणजे अशी हाताला खरखर वगैरे सॉफ्ट लागते. फुल अशी साडी असणार. Wow, bottle green colour, bottle green. आणि ह्याचा ब्लाऊज पीस किती सुंदर आलाय, किती सुंदर आलाय ब्लाऊज पीस, खूप छान आलाय, खूप सुंदर. हा ब्लाऊज पीस असणार आहे. ब्लाऊज पीस बघा मैत्रिणी किती मोठा आलाय. म्हणजे हा नेस्ता पदर आणि ब्लाऊज पीस सोबत, नाही नाही सॉरी, हा नेस्ता पदर आहे, लाइनिंग मध्ये नाहीये मैत्रिणींनो, नेस्ता पदर आहे हा. वाव, नेस्ता पदर आलेला आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. छोटी बुट्टी जिथून सुरुवात होते ना, हा ब्लाऊज पीस आहे. भन्नाट साडी आहे, भन्नाट साडी आहे. ब्लाऊज पीस हा आहे आणि ही बॉर्डरवरच्या हाताला जे ब्लाऊज आहे त्याच्या हाताला बॉर्डरवरती ही अशी डिझाईन. हा बारीक बुट्ट्यावाला जो आहे ना तो ह्याचा ब्लाऊज पीस आहे आणि ही नेस्ता पदर आहे. लाइनिंग मध्ये नाहीये, असा डिझाईन मध्ये नेस्ता पदर आलाय. आणि इकडून पूर्ण जरीची विविंग चालू होते, पूर्ण जरीची विविंग चालू होते बघ, पूर्ण जरीची विविंग चालू होते. खूप सुंदर साडी आहे, खूपच सुंदर साडी आहे. दोन्ही बाजूलाही अशी हे येते बॉर्डर आहे. खूपच सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पटकन बुकिंग करायचे. आणि हा याचा पदर आहे. आहे की नाही छान अशी साडी, खूप सुंदर साडी आहे, खूप सुंदर. पटकन बुकिंग करायचं आहे. बुकिंग नंबर आहे 7276177250. पटकन बुकिंग करायचे आहे. त्याचे कलर हे आहेत, मोरपंखी कलर, फक्त 1340. ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग असणार आहे. All Maharashtra free shipping 1340. All Maharashtra free shipping. Maroon colour, dark maroon colour, काय भन्नाट गौराई दिसणार आहे याच्यामध्ये. मरून डार्क कलर, पटकन बुकिंग करा. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे. 1340ला, 1340. दोन घेतल्या तर 1600ला दोन बसतील. 1600ला दोन. एक घेतली तर 1340ला आणि दोन घेतल्या तर 1600ला दोन. 1600ला दोन. मस्त साडी असणार आहे. वाव साडी आहे, वाव कलेक्शन आहे.
करत नाही तेव्हा करत नाही. चला, दुसरं कलेक्शन पाहूया आता आपण. मस्त क्रंची सिल्क मध्ये साडी असणार आहे. क्रंची सिल्क मध्ये, हे बघा, क्रंची सिल्क मध्ये साडी आहे. खूपच सुंदर येल्लो कलर आहे. येल्लो कलर उजेड जास्त आहे ना शॉपमध्ये, तर त्याच्यामुळे थोडा कलर व्यवस्थित दिसत नाही. येल्लो कलर आहे, पूर्ण डिझाईन असते. क्रंची सिल्क, क्रंची सिल्क मध्ये साडी असणार आहे. क्रंची सिल्क मध्ये साडी आहे. ऑल ओव्हर अशी डिझाईन असणार आहे. मध्ये अशा छोट्या बुट्ट्या असणार आहेत आणि ही बॉर्डरला अशी डिझाईन आहे. पूर्ण थ्रेड विविंग मध्ये एम्ब्रॉयडरी विविंग आहे. एम्ब्रॉयडरी विविंग असणार आहे. मस्त साडी आहे, मस्त साडी. आणि हे याचं ब्लाऊज पीस, सेम ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे. सेम ह्याच्यामध्ये हे ब्लाऊज पीस आहे आणि ही साडी अशी. त्याच्यामध्ये कलर भरपूर अवेलेबल आहे. कलर भरपूर अवेलेबल आहे. खूप सुंदर साडी आहे.
त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, पिस्ता, पिस्ता ग्रीन म्हणजे ग्रीनिश आहे, पिस्ता कलर आहे, पिस्ता कलर आहे तो, येलो कलर. हा स्काय कलर आहे, स्काय कलर, कलर भन्नाट आहे तो, कलर भन्नाट आहे, स्काय कलर. हा असणार आहे अबोली कलर, अबोली कलर, अबोली कलर. किंमत याची फक्त आणि फक्त 1090, 1090 रुपये. All Maharashtra free shipping. Maharashtra बाहेर असेल तर चार्जेस पडतील. ऑल महाराष्ट्र 1090. खूप सुंदर क्रंची सिल्क आहे, क्रंची सिल्क आहे, खूप सुंदर साडी आहे, मस्त. 1090. ऑल याच्यावरती अशी थ्रेड विविंग आहे, म्हणजे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, एम्ब्रॉयडरी वर्क. मस्त साडी आहे. अबोली कलर, वाव. हा बघा पिंक कलर, ब्लाऊज सेम ह्याच्यामध्ये जाणार आहे एम्ब्रॉयडरीमध्ये. पिंक कलर आहे, पिंक कलर आहे. आणि हा असणार आहे जांभळा कलर. साडी ऑल ओव्हर ही अशी आहे, खूप सुंदर साडी आहे, खूप सुंदर आहे. 1090 रुपये, ऑल महाराष्ट्र फ्री शिपिंग. आणि आत्ताची जी काठापदराची दाखवले ती अंगावरती अशी दिसणार आहे. ही जी दाखवली ना साडी आत्ता, ही अंगावर अशी दिसणार आहे. खूपच सुंदर साडी, खूप सुंदर. गौराईसाठी छान कलेक्शन आहे. पटकन बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर ऑलरेडी दिलेला आहे स्क्रीनवर, त्याच्यामुळे साडीचे स्क्रीनशॉट घ्यायचे आणि डायरेक्ट बुकिंग करायचे. 1090 रुपये, 1090 रुपये. मस्त साडी असणार आहे. चला, थोडं काम आहे आज, त्याच्यामुळे लाईव्ह नाही जास्त वेळ घेणार आहे. चलो बाय.